चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मस्त आमची आवरावरी चाललेली बघा. तर आता आमची आरा बघा रेडी झाली आहे, कारण आता जायचं आहे तिला स्कूलमध्ये. सोनपापडी तुला नाही जायचं बाई? सोनपापडीची अजून स्कूल उघडली नाही आहे ना. आणि आराचं ॲडमिशन आम्ही म्हणजे अगोदर तिच्या मामाच्या घरून जात होती ती स्कूलमध्ये. नको सगळं ठेव. आणि आता इकडं आम्ही म्हणजे इकडं आणलेलं आहे तिला आमच्या घरी आणि इथं गावातच ॲडमिशन घेतलेलं आहे. शंभू तुला शाळेत ए सारखा सारखा
थांब थांब ना.
अगं तू सोड ना, काय करती. तर आज आराचा पहिला दिवस आहे. तर सकाळपासून जरा आज सकाळी लवकर लवकर उठली आणि खूप एक्सायटेड आहे ती शाळेत जाण्यासाठी, कारण कोणते बी लहान मुलांचं म्हणल्यावर शाळेत जायची खूपच आवड असते. तर त्याच्यामुळं आणि मग चला मला आता तिला टिफिन पण बनवायचा आहे आणखी. आणि बघा ए सरक गा, तिचं सकाळपासून चाललेलं आहे माझे नोटबुक. काल ॲडमिशन घेऊन आली आणि त्यानंतर सोनपापडी आल्लत काढ. आणि आता सेकंड क्लासमध्ये आरा तू आहे ना, मागच्या वर्षी फर्स्टमध्ये होती.
मी
तर तिच्या नोटबुकवर नावं टाकायची आहे, पण इतकी गडबड चालली बघा दोघांची. अरे ते फाटणार रे. स्कूलमध्ये काल नोटबुक वगैरे पण भेटल्या आणि बुक पण भेटली. तर सगळे मिळून बघा एवढे बुक आहे, हिंदी आहे, मॅथ आहे आणि अरे मराठीचं बुक नाही दिलं का? मराठीचं बुक बाकी आहे का आणखी? तर बघा मस्त नवीन दप्तर पण आणलेले, रायटिंग बोर्ड. आणि लहान मुलांचं कसं सगळंच एक्सायटेड असते, त्यामुळे सगळ्या गोष्टी घ्यावं लागतात. ए अरे नका ना तुम्ही, चला मी नोटबुक नाव टाकते आणि आता लगेच जायचं ना. अरे भेंडी बनवू तुला? भेंडी आवडते ना तुला? तर मी मस्त भेंडीची भाजी आणि पोळी बनवते तिला. आणि आराला जायचं स्कूलमध्ये, पण शंभू आणि सोनपापडीचं जास्त हे चाललेलं आहे, त्यामुळं नोटबुक घ्यायचं वडायचं चाललेलं आहे. आणि आम्हाला पण जायचं होतं वावरात, त्यामुळं मी आज सकाळी फास्ट आवरून आणि आराचं आवरून देणार आहे. किती वाजता आहे आरा शाळा? नऊ वाजता आहे काम, बरोबर. आराध्या तुझं पूर्ण नोटबुकवर नाव टाकून देते बरं का. आणि मग मिसला म्हणा कोणत्या नोटबुक काय. आणि सगळ्यात मेन याची नोटबुक राहिली बरं का, अजून मराठीचं बुक राहिलेलं आहे ते मॅडम कुण घे बरं का, मी सगळ्याच्यावर नाव टाकून देते. तर चला आता आराला शाळेत जायचं होतं, त्यामुळं माझी चाललेली आता गडबड, कारण आराला टिफिन द्यायचा आहे. त्यामुळं मस्त बघा भेंडी बनवली, कारण टिफिनमध्ये कोरडी भाजी
मम्मी.
आणि तिला भेंडीची भाजी खूप.
चला आवरला आरा, आणि टिफिन आणि बॉटल ते सगळं व्यवस्थित घे बरं त्याच्यामध्ये. रायटिंग बोर्ड खाली घाल. तर आरा निघालेली बघा शाळेत आणि शंभूला रडू येऊ राहिलं कारण त्याला पण जायचंय. अरे अरे तू नंतर जाय, तुमची शाळा नाही उघडली अजून डुगू.
जायचं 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 थांब ना, बाबा गाडी वळून घेऊन
व्यवस्थित बस आरा, आणि टिफिन पूर्ण फिनिश करायचा.
गाडी वळून घेऊन दे, गाडी वळून घेऊन, गाडी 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 चॉकलेट आहे बाबा.
आणि मॅडमला विचारून घे बरं सगळं युनिफॉर्मचं त्याचं. अरे माझे शंभू रडू आलं रे लय. काय काय तुला पण जायचं जायचं बाबात न आराला सोडून येतील, मग तुम्हाला घेऊन जातील बरं का. तर चला आरा पण गेली. आ हा हा तर चला आरा पण गेली आज स्कूलमध्ये आणि पहिलाच दिवस होता. तर सकाळपासून तिची इतकी गडबड ना, उठल्यापासून मम्मा पटकन आवरून दे, टिफिन बनवून दे, नोटबुकवर नाव टाकून दे, सगळं इतकी गडबड ना. तर आज अजून पण बाकी दुसरं कोणतंच काम आवरलेलं नाही, स्वयंपाक वगैरे, फक्त तिचा टिफिन बनवून दिला. आणि आता इथून पुढं अशीच गडबड होणार आहे, कारण मागच्या वर्षी ती तिच्या मामाच्या घरी स्कूलमध्ये होते, तिथून बस होती, पण इथून अजून काही बसचं त्याचं काही हे नाही आहे, त्यामुळं <clears throat> पप्पांनी तिला नेऊन घातलेलं आहे आता. तर चला मी पण आवरून घेते आणि वावरात जायचं आहे आम्हाला पण मका टाकण्यासाठी, तर म्हणलं फास्ट आवरून घ्यावं. आणि आज पहिला दिवस शाळेचा आराचा, त्यामुळं ती खूप एक्सायटेड होती, त्यामुळं म्हणलं चला. आणि तिचं पण आवरून दिलं. आणि शंभू आणि सोनपापडी तर इतके रडायला लागले, त्यांना वाटतं आम्हाला पण जाऊन द्यायला पाहिजे होतं. तर अजून पण शंभू राहिलं नाही का. तर चला मी पण आता लगेच स्वयंपाक बनवून घेते. तर चला आता आवरलं आणि त्याच्यानंतर आता वावरात जायचं होतं, तर स्वयंपाक पाणी पण आवरलं आणि आता जेवण करायचे. तर आरुष पापा ते सगळे पुढे गेले इथं मका टाकायला, तर त्यांना पण डबा भरून दिला. आणि आता मी आणि मम्मी आम्हाला दोघी जेवायचं आहे. तर वावरात जायचं होतं, थोडी गडबडच राहते सकाळी सकाळी. तर मस्त बघा आज भाजी बनवलेली आहे, तुरीच्या घुगऱ्या आणि मस्त बाजरीच्या भाकरी आहे, काही पोळ्या आहे, मिरची पण तळून घेतलेली आहे.
आंबा घेतलेला आहे. तर या सगळेजण जेवायला. आणि आता वावरात जायचंय, त्यामुळं पटकन आवरून जायचंय आम्हाला. तर चला आता आले वावरात आणि बघा मका लावायचं चालले इकडं सगळ्यांचं. मी जरा उशिराच आले, सगळ्यांचं म्हणजे जेवणं खावणं पण झाले आणि पलीकडलं रान जेवढं दिसतंय तेवढं बाकी आहे. आणि इकडं आज एवढं पलीकडलं बी झालं, तर थोडीशी बाकी आज दुपारपर्यंत व्हायला पाहिजे. आम्ही बरेच जण आहे, चार पाच जण आहे, त्यामुळं होईनच फास्ट. तर दुपारचे आता वाजलेले तर दोन आणि थोडीशी मक्का टाकायची बाकी आहे बघा आपली. आता एक तासात अशी होऊन जाईन. बघा पवन चाललेलं आहे वखर मारायचं, कारण नवीन वाटतंय पवनला एकदम भारी. तर चला इकडे एवढी पूर्ण मका टाकलेली आहे. पवन जाऊ दे वखर, तुमची सरी माग राहील बरं का. पाणी पिले का तुम्ही सगळे? तर चला या सगळेजण पाणी प्यायला. आणि आत्ताच पाणी आणलं घरून मस्त गारगार. सकाळपासून चाललेली मका टाकायची. आणि बघा ऊन पडलेलं आहे आणि ऊन जेवढं जास्त चिरकलं का मग पाऊसाचा अंदाज तेवढा वाढत राहतो. तर म्हणलं चला पटकन होऊन जाईन आणि मस्त मग नंतर पाऊस जरी आला तरी काही टेन्शन नाही आहे का नाही. अरे बापरे लय थकलो. तर झाडाखाली मस्त बसले आता मी थोडा वेळ, कारण उन्हातून काम करून आल्याच नंतर झाडाखाली बसल्यानंतरची जी मजा आहे ती अलगच आहे. तसं आपण किती झाडाखाली बसलो किंवा आराम केला तर काही वाटत नाही, पण जेव्हा आपण उन्हातून येतो ना तेव्हा जेव्हा झाडाखाली आरामात बसतो तर एकदम भारी वाटतं. गारगार पाणी पण पिले आत्ताच. आणि आज फायनली आमची म्हणजे पूर्ण लागवड होऊन जाणार आहे. मक्का टाकणं, भुईमुग ते सगळं, बाजरी. आणि यंदा आम्ही काही कपाशी केली नाही, तर एका ताईने आम्हाला कमेंट पण केली, आम्ही घराजवळ मक्का लावित होतो की ताई ह्या रानात तुमची कपाशी होती. त्यांना पण आठवण झाली मागच्या वर्षीची, कारण आम्ही मागच्या वर्षीचा ब्लॉग टाकलेला होता, शेअर तुमच्या सोबत शेअर केला होता. तर त्या ताईंना पण आपल्या आठवण आली की इथं कपाशी होती म्हणून. पण यंदा काही कपाशी केली नाही. आणि चाललेलं आहे आता बघा आबाचं वखर, कारण बैल पण आता सकाळपासून आले, आज आठ वाजल्यापासून वावरत आले सगळेजण, त्यामुळं जरा जास्तच थकलेले बैल पण आणि थोडंसं वल्ल जास्त होतं त्याच्यामुळं पण पाय फसत होते बैलांचे. ट्रॅक्टर पण थोडंसं जरा हार्ड जात होतं कामाला पण, कारण वल्ल जास्त असल्यामुळं. तर चला थोडंसं बाकी आहे अर्धा तासाचं, तर होऊन जाईन तेवढं आता.
चला आता आमचं पूर्ण मका टाकून झाली आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर सगळ्या वावरातली म्हणजे पूर्ण आता लागवड करून झाली फायनली आज. तर चला आता निघालेलो आहे घरी. हा बेज घेतली ना. तर चला वावरातून पण आलोय आणि आवरला आता. बघा संध्याकाळचे म्हणजे चार साडेचार वाजलेले आहेत आणि जनावरांचं पण आवरून झालेलं आहे आमचं, कारण आज जरा दुपारपर्यंतच होऊन गेलं मक्का लावायची. आणि मम्मी ते गेलेले आहेत आज गावामध्ये, कारण आता तुम्हाला माहीतच आहे ला म्हणजे पोरांच्या सगळ्यांच्या शाळा उघडू राहिल्या. तर पवनला त्यांना पण जायचं होतं त्यांच्या घरी, त्यामुळं आणि आज वेळ होता. तर मम्मी आणि पप्पा पवनला त्यांना घेऊन गेलेले होते गावामध्ये, कारण कपडे वगैरे पण आणायचे होते. मग वेळ होता, म्हणलं चला तोपर्यंत आम्ही सगळं आवरून पण घेतलं. आणि शंभू आणि दीदी बघा कसे पळत गेले तर तिकडं. अरे शंभू आणि दीदी पा आले का? पै पै झाले काय?
गाडी मंदिराजवळच थांब.
अरे तुम्हाला मंदिरापासून पै पै दिला का ना काढून बाबांनी?
आलो आम्ही आता दोघं जण.
शंभून आराला पळत आले काय तुमच्याकडं?
मग
शंभू तुम्हाला त्या तिथून पाहिलं त्यांना ना लगेच पळत आलं तिकडं.
चॉकलेट खायचं
<laughs> शंभू झोपी लावलं होतं त्याच्यामुळे माहिती का. आणले ड्रेस डिस्को बरं आहे मग काय.
आणलं
तर बघा मस्त मम्मी ते गेले ते शॉपिंगला, पोरांना कपडे ते आणायचे होते. शंभूला काय आणलं शंभू? <laughs> शंभू जरा आज थोडा बुकार मध्ये बर का, पान तोंड कच झालं शंभूचं.
शंभूला आणलं. बघायचं बघ.
पहिल्यापासूनच का?
गजाननवाल्याचे आणले काय मग कपडे? पाय शंभूचं पाय एकदा, शंभूला दाखवा एकदा काय आणलं. शंभू पाना काय आणलं शंभूला? काय आणलं?
आईकडे देते आई.
अ हे बघ हे बघ आईन तुला काय आणलं. अरे बापरे लयच बिस्किट आणले का ना शंभूला? नाही ड्रेस दाखवा डिस्को तुमचे.
अबे.
काय काय आणलं मम्मी?
त्याच्यात पोराचे कपडे
मम्मी ना बारीक सारीक लय सामान आणलं.
मग पोराला लागत नाही.
डिस्को तुमचा कोणता ड्रेस आहे? तुमचा कोणता ड्रेस आहे? हे शर्ट आहे तुमचा? शर्टाचा कलर मस्त आहे बरं का.
बिस्कुट शरबत केला
हम्म छान वाटन त्यांना.
घालून पाहिजे
घालून पाहिलं का? अरे मस्त आहे. पवनचा
पवांचा
सेमच आणले, थोडा अलग आहे फक्त.
सारखं
अरे शंभूल काय झालं? हा फेकन
पवनला ते आवडा
मला
पवन, हा पवनचा मस्त आहे.
भारी सर.
तर बघा आमच्या पवनला आणि डिस्कोला आता उन्हाळ्यात आलेले होते आणि दोघं पण. तर आता शाळा उघडायला थोडे दिवस बाकी आहे, तर म्हणलं मग आता जायचं होतं त्यांना. तर मम्मी ते गेले होते दुपारपासून आणि आता आलेले. मस्त आहे बरं कलर, कलर छान आहे. डिस्को शर्टच कलर आवडला मला,
ते तसा नव्हता ना.
नाही का? छान आहे बरं का. हे स्टोल आणला काय तुम्हाला?
हम्म.
शंभर काय आणलं?
शंभर काही नाही आणलं. नरम होता. ते नाही पण ते झेंड्याला.
हे कापड हा आता दे याला लागल ना. मस्त आहे, मस्त आहे, भारी बरं का. हा पांढरे पोरांचे.
पाहिलं चांगलं आहे.
शंभू मला दे ना बिस्किट. नाही. तर आज आराचा पहिला दिवस होता शाळेचा. आरा कसं वाटलं शाळेत?
बाहेर तीनशे
भारी वाटलं ना? आणि सकाळपासून इतकी गडबड चालू होती आणि आज बारा वाजेपर्यंत शाळा होती, पंधरा तारखेपर्यंत आहे ना, नंतर तीन वाजेपर्यंत आहे ना.
पंच्याण्णव तीनशे पंच्याण्णव तीनशे पंच्याण्णव तीनशे पंच्याण्णव
तर आरा पण आली शाळेमधून. आणि डिस्को तुमच्या किती तारखेला उघडणार आहे?
पंधरा.
पंधराला. मग काही ताण नाही, अजून आठ दिवस आहे की नाही. बरं अजून आप डायरेक्ट पंधरा तारखेला जायचं आहे की नाही. तर चला सकाळपासून इतकी गडबड शाळेची पण आणि मका लावली, त्याच्यानंतर घरी आलो. मम्मी ते गेले होते गावामध्ये, तर ते पण आत्ताच आलेले. तर चला सकाळपासून आज जरा जास्त गडबड झाली. आणि आता सगळ्यात मेन म्हणजे आमचे पूर्ण लागवडी पण झालेले आहे, सगळं मका ते सगळं टाकून. फक्त आता आम्ही आता पावसाची वाट बघतोय, तर बघू आता पाऊस कधी येत. अ बाई, तर सकाळचा ब्लॉग आमचा छोटासा कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.